अप्पे पात्रामध्ये किंवा तळून करा परफेक्ट साबुदाणा वडा. शिवरात्री स्पेशल. उपासात रोज रोज तेच खाऊन कंटाळा आलात का? आज मी तुम्हाला दाखवत आहे असा साबुदाणा वडा जो तुम्ही तळून देखीलही करू शकतात आणि अप्पे पात्रात देखीलही करू शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अजिबात फुटत नाही हे वडे. नमस्कार, मी आहे सुनंदा. आजची रेसिपी आहे उपासासाठी खास परफेक्ट साबुदाणा वडा. बऱ्याच जणांचा वडा फुटतो, तेलात टाकतात विरघळतो, पण आजची ट्रिक वापरली ना कधीच तुमचा देखील ही साबुदाणा वडा फुटणार नाही. त्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. 1 कप साबुदाणा भिजवलेले, 4 ते तास भिजवलेला, अर्धा कप शेंगदाण्याचं कूट, 2 किंवा 3 बटाटे उकडलेले, 2 हिरव्या मिरच्याची पेस्ट, 1 चम्मच जिरे आवडीप्रमाणे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, जिरे आणि लिंबूचा रस. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की ॲड करा, जेणेकरून आपल्या वड्याचं चव हॉटेल स्टाईल होते. जर तुम्ही उपासात खात असेल तरच ॲड करा. हां, त्यानंतर साबुदाणा हाताने चांगला व्यवस्थित मळून घ्या. हाच वडा न फुटण्याचं सिक्रेट आहे. सगळे पदार्थ एकत्र मिक्स करून मऊ पण घट्ट मिश्रण तयार करा. जर मिश्रण सैल वाटत असेल तर थोडी शेंगदाण्याचं कूट वाढवा किंवा बटाट्याचा किस टाकून बटाटे देखीलही वाढू शकतात, जेणेकरून आपले वडे हे फुटत नाही आणि व्यवस्थित मळा. हा स्टेप स्किप केला तर वडा फुटू शकतो, म्हणून नीट हे सर्व टाकून मळा. आता आप्पे पॅन गरम करा, थोडं तेल टाका, मिश्रणाचे गोळे टाकून मध्यम आचेवर दोन्ही बाजूने सोनेरी होईपर्यंत भाजा किंवा कमी तेलात, पण चव मात्र एकदम हॉटेल सारखी. किंवा तळण्यासाठी तेल मध्यम गरम करा. वडे सावकाश सोडा आणि हलकेच पलटा. क्रिस्पी, बाहेरून मऊ, आतून परफेक्ट. हे बघा, आप्पे तळले की साबुदाणा वडा तयार झालेला आहे. दही, शेंगदाण्याची चटणी, वडा किंवा हिरवी मिरचीची चटणी सोबत सर्व करा.
ही रेसिपी बघू शकतात आपण दोन्ही बाजूने आप्पे पॅनमध्ये देखील ही तुम्ही करू शकतात किंवा तळून देखील ही करू शकतात. बघू शकतात हे आप्पे दोन्ही बाजूने तळून घेतले की किती छान दिसतात आणि क्रिस्पी देखील ही होतात. चवीला खूपच छान लागणारे हे आप्पे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असताल तर नक्की चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला appe sabudana recipe कशी वाटली, हा वडा कसा वाटला, नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.